बघा मंडळी, मी ही दुधीची रस्सा भाजी रसरशीत अशी थोडासा रस्सा ठेवून मी ही भाजी बनवलेली आहे. ज्यांना दुधी आवडत नाही तेही ही भाजी अशा पद्धतीने बनवली तर दोनाऐवजी 4 चपात्या खातील. बघा नक्की आवडेल तुम्हाला ही रसरशीत अशी दुधीची भाजी आणि अगदी बेसिक मसाल्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने कुकरमध्ये मी ही केलेली भाजी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता पुढे वॉच करा, पुढे पहा. नमस्कार, आज आपण अगदी झटपट अशी दुधीची भाजी बनवूया. अगदी बेसिक मसाल्यामध्ये पण अगदी चवदार अशी भाजी आपण कशी बनवू शकतो ते आपण पाहूया. मी एक छोटासा दुधी आणि थोड्याशा फोडी अशा मोठ्याच करून घ्यायच्या आहेत. एक बटाटा घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरलेला आहे, एक टोमॅटो, एक मिरची आहे हिरवी, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि मसाले अगदीच बेसिक घेतलेले आहेत. घरगुती मसाला 1 चमचा हळद, धने जिरे पूड अर्धा चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर जो तुमच्या घरी अस्तित्वात असेल तो घेऊ शकता. हिंग पाव चमचा, आलं आणि जिरं मी थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, आम्ही सगळ्या भाजींना घालतो म्हणून असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. दाण्याची कूट लागेल, पण दाण्याची कूट मी 1 ते 4 ते 5 चमचे एवढी दाण्याची कूट घेतलेली आहे. आणि खडे मसाले थोडेसे वापरायचे आहेत, अगदीच कमी असे. एक दालचिनीची काडी आहे बघा, एक चक्री फुल आहे थोडंसं तोडून घेतलेलं आहे, एक लवंग आणि एक तेजपान. तर इतकंच खडा मसाला घ्यायचा. आणि खडे मसाले ना अख्खे घातल्याने शरीरासाठी पण खूप चांगले असतात खडे मसाले, आणि दुधीही खूप शरीराला चांगला आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे बेसिक मसाल्यामध्ये ही भाजी मी बनवणार आहे. आणि आपल्याला थोडंसं एक पळी 1-1.5 पळी एवढं तेल लागणार आहे. आणि ह्यामध्ये थोडंसं तुम्ही चव वाढवण्यासाठी थोडंसं गूळ ऍड करू शकत असतील तर तुम्ही गूळ घालू शकता. कुकरमध्ये भाजी बनवायची आहे म्हणून मग मी ह्यामध्ये 1 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्या, 2 शिट्यामध्ये ही भाजी होऊन जाते झटपट. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचे सर्वप्रथम, खडे मसालेही घालून घ्यायचे, कांदा घालून घ्यायचा. अगदी बेसिक मसाल्यामध्ये ही भाजी मस्त अशी भाजी रसरशीत अशी दुधीची भाजी अशा पद्धतीने बनली जाते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मीठ घालून घ्यायचंय म्हणजे कांदा लगेच मऊ होऊन जातो. मिरची घालून कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची, आलं आणि जिरं ठेचलेलं घालून घेते. आलं आणि जिरं ठेचून घातलं ना का शाकाहारी भाज्या आहेत ना त्यांना खूप छान चव येते. धने जिरा पूड आणि गरम मसाला घालून घ्यायचे, तिखट आणि हळदी घालून घ्यायचे. मी घरगुती मसाला जो तो आपल्या घरी अवेलेबल असेल, जो असेल तो आपल्याकडे मसाला असेल तो घालू शकता तुम्ही. टोमॅटो घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे.
आणि कांदाही व्यवस्थित शिजलेला आहे. आणि आता टोमॅटोही मऊ थोडासा करून घ्यायचा आणि मग आपल्याला दुधी आणि बटाटा घालून घ्यायचा. तुम्ही बटाटा आवडत नसेल तर तुम्ही नुसता दुधीही घालू शकता. ओला नारळही घालून घेते, यावर परतून घेते. आता दुधी घालून घेऊया. दुधी आणि बटाटा दोन्ही घालून घ्यायचे. आणि दुधाच्या फोडी बघा थोड्याशा अशा मोठ्याच करायच्या बघा अशा पद्धतीने, म्हणजे शिजायला काही दुधी वेळ नाही लागत. एकदम बारीक केलं ना तर मग ते अख्खे दुधी असं म्हणजे खायला व्यवस्थित लागत नाही, म्हणजे असं दुधी खाल्ला असं वाटत नाही. तर अशा फोडी करून घ्यायची. आता मिक्स करून घेऊया. झटपट रेसिपी अशी दुधीची भाजी ज्यांना नाही आवडत दुधी त्यांना पण अशा पद्धतीने बनवली तर नक्की आवडेल. त्यामध्ये थोडासा रस्सा ठेवायचा, म्हणजे भाजी भातावर पण आणि चपातीने पण खाऊ शकता. अशा पद्धतीने मस्त. आणि खडे मसाले ना तुम्हाला ह्यामध्ये अजून वेलची, मसाला वेलची वगैरे, जी काळी वेलची असते ती, हिरवी वेलची घातली तरी काही हरकत नाही. खडे मसाले तर आता मी लवंग घातलेले, तुम्ही काळी मिरी पण ह्यामध्ये घालू शकता खडे मसाल्यामध्ये. कोथिंबीर घालून घ्यायची, दाण्याची पूड घालून घ्यायची. दाण्याची पूड ही मी शेवटीच घालते, कारण मग ते मसाले शिजताना ती तळाला लागली जाते, चिकटली जाते, म्हणून दाण्याची पूड कधीही शेवटीच घालायची. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. खूप सुंदर अशा पद्धतीने भाजी बनवलेली. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं, जितकं आपल्याला हवं तितकं पाणी घालायचंय, म्हणजे जास्तही नाही, खूप पातळी नाही करायची आणि खूप जाडही नाही ठेवायची. आता जितकं आपल्याला म्हणजे तुम्ही चपाती खाऊ शकता, भाकरी रोटी जी काही असेल ते पण खाऊ शकता आणि भातावर पण घेऊ शकता. अशा पद्धतीने थोडासा रसा वाढवायचा आहे, म्हणजे रसरशीत अशी केली ना तर खूप छान ही, तुम्ही एक पोळी नाही दोन पोळी खातील. बघा मी ह्या वाटीने 2.5 वाटी पाणी घातलेलं आहे. आता ह्याला 2 शिट्या काढून घ्यायचे, झाकण लावायचे आणि 2 शिट्या काढून घ्यायचे. बघा 2 शिट्या झाल्या आणि मी कुकर उघडून घेतला आणि अगदी बेसिक मसाल्यामध्ये आणि अशी मस्त अशी चवदार अशी ही भाजी, जे कोणी दुधी आवडत नसेल त्यांनीही अशा पद्धतीने अशी रसरशीत भाजी बनवून बघा, खरंच आवडेल. बघा अगदी मस्त अशी थोडासा असा रसा ठेवायचा, म्हणजे रसरशीत भाजी कोणालाही आवडते. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी दुधीची रस्सा भाजी. आणि जे नाही खाणारे असतील तेही अशा पद्धतीने बनवलं तर दुधी खातील. बघा मंडळी कशी झाली दुधीची रस्सा भाजी, मला कमेंट्स करून नक्की सांगा.